श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज सहावी माळ. इथे एक दिवा लावला तर तुमचे 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल, अखंड लक्ष्मी नांदेल. 22 सप्टेंबरपासून शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि आज 27 सप्टेंबरला सहावी माळ आहे. नवरात्रीचे 9 दिवस हे अत्यंत पवित्र काळ मानला जातो. या 9 दिवसात देवीच्या 9 रूपांची आराधना केली जाते. आज 27 सप्टेंबर म्हणजे सहाव्या दिवशी दुर्गेच्या स्कंदमाता या रूपाची पूजा केली जाते. हे रूप अत्यंत तेजस्वी, आनंददायी आणि भक्तांच्या जीवनात प्रकाश आणणारे मानले जाते. तिने हे रूप घेण्याचा उद्देश असा होता की भक्तांचे कष्ट आणि अडचणी दूर करून त्यांना ज्ञान आणि शक्ती, समाधान प्रदान करेल. स्कंदमाता ही सूर्याच्या समान तेजस्वी आणि सौम्य रूप असलेली देवी आहे. तिच्या चरणी भक्तांचे जीवन सुखमय आणि मंगलमय होते असे मानले जाते. म्हणून सहाव्या दिवशी स्कंदमातेचे पूजन केले जाते. आजचा नैवेद्य असणार आहे केळी आणि आजची माळ असणार आहे 11 बेलपानांची माळ आणि आजचा मंत्र असणार आहे ओम देवी स्कंदमाताये नमः. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज नवरात्रीची सहावी माळ, घरी घट असो किंवा घरी घट नसो, संध्याकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. या उपायामुळे तुमच्या मुलांची, पतीची प्रगती होण्यास मदत होईल. तिन्ही सांजेला दिवे लागण्याच्या वेळेला आपल्याला हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी 5:30 वाजल्यापासून रात्री 9:30 पर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. तिन्ही सांजेची ही वेळ लक्ष्मी येण्याची वेळ असते, म्हणून हा उपाय त्या वेळेत केल्यास प्रभावी ठरत असतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये दिव्याला खूप जास्त महत्त्व दिले जाते. घरात अशांतता असेल, पैसा टिकत नसेल, कामात अडथळे येत असतील तर हा उपाय करायचा आहे. सर्वप्रथम आपण देवघरासमोर दिवा लावून घ्यायचा आहे. त्या दिवा लावल्यानंतर धूप दीप लावून आपल्याला ते वातावरण प्रसन्न करून घ्यायचे आहे आणि त्याच नंतर आपण या उपायाला सुरुवात करायची आहे. आता एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये 1 चमचा मीठ घ्यायचे आहे. तुम्ही मीठ कोणतेही घेतले तरी चालेल. त्या मिठामध्ये 1 चमचा मोहरी घ्यायची आहे. मोहरी काळी मोहरी किंवा पिवळी मोहरी तुम्ही घेऊ शकता. त्यावरती एक लिंबू ठेवायचा आहे. या लिंबाला हळदी कुंकू अर्पण करायचे आहे. त्यानंतर लिंबू कापून घ्यायचा आहे. ज्यांचा 9 दिवसाचा उपवास आहे त्यांनी हे लिंबू कापायचे नाही. लिंबू कापून जे ते मीठ आणि मोहरी घेतली आहे त्यावर ते लिंबू पिळायचे आहे. त्यानंतर त्या लिंबाचे 2 दिवे तयार करायचे आहेत. लिंबाचा आतील भाग बाहेर करून दिवा बनवून घ्यायचा आहे आणि एका पंतीमध्ये हा लिंबाचा दिवा ठेवायचा आहे. तो दिवा पडू नये म्हणून पंतीमध्ये ठेवायचा आहे. या दिव्यामध्ये शुद्ध गाईचे तूप घालायचे आहेत. जर तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही ते तेल घेतले तरीही चालेल. दिव्यामध्ये तुम्ही फुलवात लावून घ्यायची आहे. दिव्याला हळदी कुंकू फुलं अर्पण करायचे आहे. हे दिवे प्रज्वलित करून घ्यायचं आहे आणि घराच्या डाव्या किंवा उजव्या बाजूला दरवाजासमोर हे दिवे आपल्याला ठेवायचे आहेत. शनिवारीच हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा शनिवारी हा उपाय केल्याने तो खूप प्रभावी ठरतो. मुख्य प्रवेशद्वारावर हा दिवा लावून घ्यायचा आहे. सकारात्मक, कारण की मुख्य प्रवेशद्वारातूनच सकारात्मक किंवा नकारात्मक ऊर्जा घरात येत असते, म्हणून आपल्याला तिथे दिवा लावून घ्यायचा आहे. हा उपाय आता कोण करू शकतं, तर हा उपाय कोणीही करू शकतो. हे दिवे लावून झाल्यानंतर आपल्या कुलदेवी समोर आपण बसायचे आहे आणि प्रार्थना करायची आहे की माझ्या ज्या काही अडचणी आहेत, जे काही समस्या आहेत त्यांचा नाश हो, ही प्रार्थना करायची आहे. त्यानंतर ते मीठ आणि मोहरीमध्ये पाणी टाकायचं आहे आणि ते पाणी थोडं थोडं घरात शिंपडायचं आहे. उरलेलं पाणी आपण तुळस सोडून इतर कुठल्याही मुळाशी ते पाणी टाकायचे आहे. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय केल्याने नक्कीच तुमच्या समस्या दूर होण्यास मदत होईल आणि तुमची संकटे दूर होतील. असा हा प्रभावी उपाय आपल्याला आज शनिवारी म्हणजेच दिवे लागणीच्या वेळेला करायचा आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.